10,000 नाही, 20,000, 20,000.
जाम भारी वाटते ना. आता जरा फोटोशूट करता हो. तीन मछली चपाक पार्क पण आता बंद करत लावले का, फिरून पण नाही दिलं. पार्टी दिले तिथं बघायला का यांना काही कमी पडले का नाही.
आपण दाखव.
मस्त. कप्पलला बघून त्रास होते. बरेच जण मला विचारत होतं 1K झाले तर पार्टी कुठे? ही बघा आमची पार्टी. हॅलो मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे aniket mhatre या ब्लॉगमध्ये. ना खरंच कहाँ से आते ये लोग. खरंच तुमचं मनापासून धन्यवाद का तुम्ही एवढ्या कमी टायमामध्ये माझा आजार पूर्ण करून दिले. असाच प्रेम सदैव माझ्या पाठीशी राहू द्या ना. या आजारचे अजून 10,000 होऊ दे.
10,000 नाही, 20,000, 20,000.
हेडमास्टर तुम्हाला पण पाहिजे असेल तर या ग्रामपंचायत जवळ आपली मेंबरशिप चालू आहे.
तुम्हाला भेटल.
अरे थांब, माझी आखी तकली करशाल, बस करा. अरे चला बस बस, चला आता भेटू डायरेक्ट आपण पुढं. आज बघू काहीतरी जाऊ, रविवार पण आहे, आपले आजार पण झाले आणि सगळा मस्त चालले एकदम. भेटू पुढं. नको तुम्हाला काही कमी नाही ना पडला?
काहीच नाही, मस्त एकदम.
काही ठेवले का म्हणा का खपवले?
बिर्याणी बाई बाई.
बरा साफ कर पवले खाऊ म्हणून फायदा नाही.
अरे आपण दाखव.
मस्त. पहिल्यांदा काहीतरी बनवले तर दाखवते का?
अरे बाई, अरे ही बघ, झाकून ठेवले घराने वाचे पार्सल.
चालतो रान्ना बघायला, रान्ना भेटत नाही इकडे. बघता अख्खा आहे मोठा झाड हो तांब्याचा, गायब एकदम खुला झाले एकदम. झाराबिरा नाही पाहिजे त्या काही भेटत नाही. कच्चा आंबा भेटला असता तर बरा वाटला असता, पण आंबा पण पार पारपर्यंत दिसत नाही, सगळे झाराबिरा मोरल्यान ना. तुमचा स्वागत आहे वाईल्ड वासेस aniket मध्ये. <laughs> एकदम भारी वाटते इकडं. आंबा पण गायब केला ना साप. रान्ना सांगलं ना आम्हाला, खालून आदेश आला का रान्ना आम्हाला आणा, पण काही दिसतच नाही. आम्हाला खावायची इच्छा होली तर बघू भेटान का नाही. कौशा रान्नासाठी आम्ही फिरताव इकडं तिकडे, पण काही भेटत नाही. दमा लागला तर जातो खाली. हा
बस करो रान्ना छपाक.
दो मछली
दो मछली पानी में गई.
पानी में गई.
छपाक छपाक.
तीन मछली
तीन तीन.
आल्या शिंबीपाडा चिकन खावाला एकदम भर उन्हान आणले. पर्या तू चिकन खावाला येते काय भाभीला बघायला?
4 पर्यंत तुझी बायको ना बघायला.
खरा सांग आज काय आहे त्या?
अरे भाभी म्हणजे तुझी बायको ना.
खरं खरं का?
बाबा
माझा तर लगीन नाही झाला पर्या. नक्की काय विषय आहे? कारण की तू हप्त्यांच्या एकदा तरी येते.
तिने जमवून ठेवला होता.
ए हप्त्यांच्या एकदा तरी येते का नाही हो?
हो नक्की.
त्यांना येते.
तुझ्या बायकोला बघायला
माझी बायकोला बघायला तू मला येते?
बघून ठेवायला पाहिजे ना. लाज लाज नाही वाटत दुसऱ्याच्या बायकांना बघावा.
एक मछली पाणी.
पहिला चुकले, नो पाच.
नाही नाही, चालू आता
चालू दे, चालू दे, चालू, परत घे, परत.
अरे
आता पाणी वगैरे.
एक मछली,
छपाक.
दो मछली.
दो मछली,
पाणी वगैरे.
पाणी में गई.
चपात.
चपाट.
तीन मछली.
तीन मछली.
पाणी.
तीन मछली बोल, बोल, तीन मछली.
तीन मछली.
चपाक.
तीन मछली छपाक.
अरे मग
काय नाव आहे तुझी?
अरे कोणत्या?
चपाट बोललो ना.
छपाक छपाक छपाक.
छपाक.
चार मछली.
चार मछली.
चार मछली.
चार मछली.
चार मछली.
अरे
माझा पहिला आलता ना.
ते साप विचारते.
अरे माझा पहिला आलता, मी बनवले तो पहिला आला.
अजून जरा आम्ही प्रॅक्टिस करतो ना, तुम्हाला मग दाखवतो कोणला कोणला जमते का नाही. मस्त दूरवरचा प्रवास करून एकदाचा पोहोचलो आम्ही जंगल सफारीमध्ये, चिकन आणि थम्सअपच्या जोडीला.
माझा 5 मछली आला.
तुम्हाला छपाकवाला गेम पण दाखवतो, मछली बाहेर जाते का पकाया जाते.
परे.
पहिला विचार काय झाले.
नाही, पर्याने खूप प्रॅक्टिस केली, आता चुकणार नाही मला वाटते. पर्या केली ना प्रॅक्टिस?
300 बरोबर परत गेला तर परत अजून एक 1 किलो.
थंडा बरोबर.
चालल्यावर centralpark.
आता सांगला ना
बरंच जण आम्ही 6 जण भरल्यावर घरी. शुभम म्हात्रे, ललित म्हात्रे, यश म्हात्रे, कुशल म्हात्रे आणि हर्षल म्हात्रे, सगळे म्हात्रे बंधू आणि एक काकाश्री आमचे.
म्हात्रे बंधू.
चाललोय.
काकाश्री तुमचे, आमचे नाही.
मग आमचेच बोललो माझे.
माझे बोल ना मग, आमचे म्हणजे आम्ही सगळे.
रील्स बघून शेवटी शेवटी आम्ही पोहोचलो नमो सेंट्रल पार्कला, बालकुम नाही कोलशेतला. जवळ जवळच आहे ना म्हणून.
बरोबर बरोबर बरोबर, दोन्ही जवळ.
बालकुम ना कोलशेत जवळच आहे, त्यांच्या मतभेद नको, खाली बघ बालकुम करा रागेल का आमचा नाव नाही.
राग येईल बरोबर.
एकदम लांबूनच एकदम डेंजर वाटते. पुरं गेल्या बघू अजून कसा काय आहे. आता काय जाता तीर्थ गार्डन स्पॉट एरिया काय जाता.
प्ले झोन चल बीचवर चल.
2 हप्ता झाला प्लॅन होता का जाऊ जाऊ, पण काय प्लॅन सक्सेस होत नव्हता. आज शेवटी शेवटी आईला इकडं
शेवटी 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 रात्री शेवटी
एकदम डेंजर वाटते, असं वाटते काय तरी आल्यावर न्यूयॉर्कचा प्लॅन असं मला वाटते.
न्यूयॉर्क.
नक्की माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा खरं आहे का खोटं आहे. जया बघाव दया कपलच ना, माझंच नशीब आवरा खराब आणि कमी यांना जेवण फिरताव कवा येईल माझ्या लाईफमध्ये पोरी.
म्हणजे तुझा म्हणणं का पोरींसाठी किंमत आहे, नशीब खराब म्हणजे आम्ही जोडीला होतो, नशीब खराब बोलतो.
अरे बघ ना, सगळं जास्त तो कपल जेवण आहे.
मग उद्या जाऊन तुझ्या जोडीला पोरी आली तर मग तू आम्हाला विसरशील. आता दाखवलं बरोबर.
नाही ना, तुला जैन ना तिची बॅग बिग पकडाला ना.
हा का बाबा.
या गार्डन एरिया मधल्या निघतो, कारण की सगळीकडे कपलच आण, त्या कपलला बघून त्रास होते, तर बरं आणशा निघतो.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा आणि सुंदर असा park तुम्ही बघू शकता.
सगळ्या मोठा park, आलो आम्ही खूप प्रवास करून लाल किल्ल्यावरती. बघा तुम्ही लाल किल्ला,
लाल किल्ला Pro Max
ultra new update झालेला आहे. छोटासा आहे पण एकदम मस्त आहे.
pro max तुम्ही बघू शकता. ताजमहल पण दाखवायला नाही, ह्यो लाल किल्ला आहे, ताजमहल पण आहे.
ताजमहल नाही, लाल किल्ला यार. तू काय बोलून राहिला असा? असा नको की बोलू.
असं बघायला लागेल.
मस्त वाटते, एकदम डेंजर आहे यार. माझ्या गार्डन मध्ये तू फिरला, तुला कसा वाटला?
मस्त वाटला, माहित नव्हतं आपल्याला. ज्या रील्स बघितल्या तेव्हा समजला का असं काहीतरी हाय.
त्या रील बघून असं काहीतरी म्हणजे काय आहे?
park.
हो, अच्छा ना, park मध्ये सगळ्या भारी काय वाटला तुला?
पोरी पोरी
काय ते जाऊ दे आता. मी तुला तुम्हाला पोरीच दिसतील यार.
काय नाव घे मला पोरी लाजू नको. सगळे याच्यात पोरी पोरी काय? अरे तो ब्रिज म्हणा जाम भारी वाटला. अजून त्या काय होतं का माहिती नाही.
ब्रिजवर जाम पोरी होत्या म्हणून तू त्या गेला ना, तुला तो सजलेला नटलेला वाटला ब्रिज म्हणून.
आई शपथ नाही.
सगळीकडे पोरी पोरी पोरी.
त्या गाडीनं आम्ही 6 जण आहोत, त्यातून 3 फॅन चेन्नईचे आहेत आणि 3 मुंबई.
यो जे चाल भेंडी गेला का नाही बाबा पाणी आणलं.
बघ असा कृष्ण गडगा वाचला. चेन्नई जिंकावी अशी आशा आहे. बरेच जण मला विचारत होतं 1K झाले तर पार्टी कुठे? ही बघा आमची पार्टी. बस आज एवढे जण हाजीर आहेत, यांना पार्टी भेटले. बाकी जे राहिले ना आता त्यांना त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो का नाही देऊ शकलो. नेक्स्ट टाइम करू, जेव्हा आपलं अजून वाढत जातील तेव्हा. काय दर थांब, मी आयसा पण सगळा चोरलेला थम्सअप.
यो काय भीती आली?
ह्यो बघ काय आहे, लिमका आहे.
गावाला
लिमका पण नाही पिवायला पाहिजे, काहीच नाही पिवायला पाहिजे. थंडा आहे ना तो पण.
आता हे गरमीचा सीझन झाला, काहीच नाही पिला तर कसं काय जमल?
मग शपती करा येते, शपथ करा येते नी.
पाणी पिना.
थम्सअप पिणार नाही बोलल्या, लिमका नाही मी बोलल्या, फक्त थम्सअपला स्प्राईट नाही पिणार.
मग दुपारी काय पिला?
दुपारी काय पिला?
दुपारी काय पिला?
काय पेप्सी
दुपारी थम्सअप होता.
नाही.
स्नॅप कोण आहे दाखवू का?
नाही रे बाबा. हा दाखव स्नॅप मध्ये बघ पेप्सी. आता तू एडिट करून दाखवशील त्या जुना बिना
कोबी दे बेटा,
एडिट त्याला दाखवू का?
फोटो.
बोल लगे थांब.
दाखव ना
कोबी दे ना चार.
यार.
काय देऊ?
पपई पाहिजे आहे क्या पपई?
कोबी, कोबी पण हे कोबी कवरी मागते बघा आता. ही शोधून त्याला आता शोधून खायला लागेल.
रेल आहे काहीच नाही.
ही कोबी घे घे.
एक पापड मागा.
यो काय आहे? ठेव. यो काय आहे?
मस्त पैकी. अरे मग मी चिकनच खाला, थम्सअप बिम्सअप काही नाही
यो काय आहे?
हॅलो.
पिला.
अरे जा बाबा.
सगळी झोपल्या का गोंगाट तुमचा? ए जा बाहेर जा, चल बस झाला, मला झोपून द्या आता. कौशाला तरात दिले तुम्ही. सियान जा, बस झाला मस्त. चला बाय आता. अरमांगचे भेटायला चला. काय आहे तुमचा? मस्त. चला चला, बाय बाय बाय. मला झोपून द्या आता.
Bye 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 bye. चला नमस्ते नमस्ते नमस्ते.
शाबास.
चला
चला हा ब्लॉग आपण इथं एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Bye bye.
Bye.